સૌરરાજે જગતાપ સંજય ખાટી ઘાસકર સુભાષ ભુવે શહાદુરાવ દેશમુખ યુશાનસ તાભો શ્રી સાવંત દેવાનંદ લાગર નવના જળ અતુલ ખાટીલ નવીનતા જાધવ લીલે લકી સહેતા आणि हजारोंच्या संख्येनं भर सकाळी आजचा दिवस हे कोणती लग्नाची तीच आहे तरी तुम्ही सगळ्यांनी हा निकाल घेतला दिसत की आधी लग्न तोंडानेच त्याच्यानंतर बाकीचा आणि उभा बंद घरी गो विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आव्हान મહિન્યા હોય આઠ મહ લોકસભેસ નિવડકી ઉભો અને ત્યાં નિવડુકી मोठ्या मतांनी मला दिलेलं फाटवलं केंद्राची जबाबदारी मिळवली आणि जे काही करता येईल ते देशासाठी करण्याचा प्रयत्न केला कर्मभार तालुका याला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक महत्वाचा हिस्सा आहे मला आहे की मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व हे दोन तालुक्यात होत एक करणारा तालुका नामदेव दत्ताम यांच्या नेतृत्वाखाली आणि दुसरा माळशे तालुका स्वर्गीय शंकरावजी मोहिंद भाटी यांच्या नेतृत्वात अनेक वर्ष या जिल्ह्याचा कारभार उभ्या त्यांनी केला सामान्य लोकांना संघटित केलं आणि त्यावेळेस देशाचे राज्याचे नेते कायद्या यशवंतराव चव्हाण यांच्या भाटीची हमेशासाठी होती मला आठवतंय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कैलासी यशवंतराव चव्हाणांच्या प्रकारने असलेल्या व्यक्ती याची जर आपण नोंद केली तर नावदेव जगतावंच्या नावा कधी होईल होत नव्हती आणि नेतृत्व स्वीकारलं तर त्याला साथ द्यायची त्याचा त्याच्यात करायची नाही भूमिका करुक्याने नेहमी घेतलेली होती आणि त्यामुळे इथं कधी यायचं झालं तर मला नामदेव यांची आठवण फरल्यांदा होते की ज्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं जिल्हा फैसेला अध्यक्ष आणि इथे प्रगतीच्यासाठी अखंड भारणानं फैसांची भावनाकारता केली आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे तो वारसा वारसाचा व्यवसायासाठी जयचं असतील त्यांचं सहकार्य असतील त्यांनी ती भूमिका आजपर्यंत जतन करून ठेवलेली आहे त्याच्याबद्दल त्यांना मी अंतर त्यांना हसून या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो निवडणूक विधानसभेची आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्या आधी महाराष्ट्राची स्थिती चांगली नव्हती पण लोकसभेची निवडणूक आल्याच्या नंतर आम्ही विविध पक्षाच्या नेत्यांना एकत्र केलं आणि त्याला सामोरं जायचा निकाल घेतला महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागा होत्या आम्ही विरोधकांची एकी केली निवडणुकीला सामोरं गेलो अठ्ठेचाळीस की तुम्ही लोकांनी एकटी जागा आम्हाला लोकांच्या फाजरात दिल्या आणि एक मोठा विजय देशाच्या ध्वजांच्या निवडणुकीमध्ये करण्याच्या संबंधीचा इतिहास तुम्ही लोकांनी घडवला होता दिल्लीमध्ये बहुमत आम्हाला मिळालं नाही आमची इच्छा होती की बहुमत मिळाव्या पण ठीक आहे नाही मिळालं तरी या राज्यातनं एक तीस खासदार हे जे तुम्ही निवडून दिले त्या तीस खासदारांच्या सक्तीनं आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक प्रशासनाची सोडवणूक करण्याच्यासाठी तुम्ही दिलेल्या खासदारांच्या सक्तीचा आम्ही आज त्या ठिकाणी उपाय करतो अनेक गोष्टी सांगता येतील शेतीवादाच्या किंमतीचा प्रशासना उसाच्या किमतीचा प्रश्न बंद भरलेल्या कारखान्यांचा प्रश्न नव्या फिरतीच्या तरुणांना हाताला काम मिळण्याचा प्रश्न महिलांचा सन्मान राखण्याचा प्रश्न समाजातले अर्थ संख्या आहेत त्यांच्या हिताची जखणूक करण्याचा प्रश्न अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या समोर आहेत आणि देशाच्या हातळीचे आहेत ते मानण्याच्यासाठी तुम्ही जे सगळे खासदार निवडून देई त्याच्यामध्ये धैर्यशील असतील आजूबाजूच्या राज्याचे खासदार असतील यांची सामूहिक शक्ती ती आम्हाला उभे भरते आणि त्याचं सव्व टक्के सोकांचं तर निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी साथ दिली आज काय छिस्ट महिलांचा विचार करा आज ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांचे प्रश्न सोडवतो चांगली बस आहे महिलांची प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची भूमिका ही मोदी साहेबांनी घेतली त्यांच्या सरकारने घेतली महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं की आम्ही महिलांना जर भंडारा पंधराशे रुपये देणार आणि एक बाजी नावाची ना योजना करणार ती गमतीची गोष्ट आहे पंधराशे रुपया महिलांना देणार एका बाजीना आज महाराष्ट्रात महिलांची अवस्था काय हल्ली युती सरकार आहे या युती सरकारच्या काळामध्ये महिलांच्या अत्याचाराची संख्या ही प्रचंड वाढली गेल्या दोन वर्षामध्ये दो दो महाराष्ट्रामध्ये किती महिलांच्यावर अत्याचार झाला याची आकडेवारी आम्ही सरकारकडनं मागितले आणि ती आकडेवारी काय सांगते दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी एवढ्या महिलांच्यावर अत्याचार करण्यात आले याचा अर्थ दर तासाला पाच तक्रारी महिलांच्या अत्याचाराच्या या महाराष्ट्रामध्ये नोंद आहे दुसरी एक गोष्ट आहे महाराष्ट्रात आणखी एक चिंतेची गोष्ट आहे मुलगी महिला ह्या लेफाचा होणार आज त्याची माहिती घेतली महाराष्ट्राचा नंबर आज लेफचा होण्याच्यामध्ये देशात तिसरा आहे राज्यातील लेफतचा मुली आणि महिला यांची आकडेवारी आम्ही सरकारकन्या मारित किंवा आश्चर्य असा धक्का होते की आज मी महाराष्ट्राच्या महिला आणि मुली ज्या मेफरत आहेत त्यांचा आकडा चौसष्ट हजार आहे आता चौसष्ट हजार घराच्या निखील बाई कुठे गरजाचे फक्त नाही कुणी फलवा केली हे माहिती नाही घरी तर येऊ शकत नाही एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने हा लढता होकल्प याचा अर्थ एकच आहे की स्त्रियांचं संरक्षण करण्याच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांच्याकडून हा प्रश्न सोडवला जात नाही आमच्या बहिणींचं आमच्या मुलींचं रक्षण जे सरकार करू शकत नाही त्यांना सत्यव्य अधिकार नाही हा निकाल पुण्याच्या निवडणुकीवर घेतला पाहिजे <स्टागी> आज या ठिकाणी येत असताना बघत होतो मोठ्या संख्येनं या सभेवर जाण्याच्यासाठी तरुणांची यादी होती अनेक तरुण ज्या ठिकाणी येत होते या सभेच्यासाठी या तरुणांना बघितल्याच्या नंतर एका बाजूला मला आनंद होतो था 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 ती उद्या राज्याची शक्ती आहे आणि ही शक्ती आपण राज्याच्या हिताच्यासाठी वापरू शकलो तर राज्याचा चेहरा बदलण्याची ताकद या तरुणांच्या वेळे व दुसऱ्या बाजूंना मला चिंता अशी वाटते की आमच्याकडे तरुण आहेत शाळा काढल्या कॉलेजेस काढली या शहरामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या नावानं महाविद्यालय चालू आहे किती विद्यार्थी शिकतात सगळ्या महाराष्ट्रात सुविधा आहेत आणि त्याचा फिरणा आज मुलांची शिक्षित मुलांची संख्या ही महाराष्ट्रात वाढलेली आहे त्याचा आनंद आहे त्याच्याबद्दल दुःख व्हायचं कारण नाही पण शेवटी एवढ्या मोठ्या भावनावर मुलं शिकली त्यांची अपेक्षा एक असे काम करायचा अधिकार द्या नोकरी द्या महाराष्ट्राच्या देशाच्या अर्ज घेऊन ही पण त्यांना काम अधिकार किंवा अधिकार हा मिळत नाही आणि त्याचा आज आज माहिती की राज्यामध्ये उद्योग उद्योग आणि रोजगार विभाग हे दोन विभाग आहेत सरकारचे आणि या दोन विभागाकड लाख तरुणांनी नोकरीच्या साठी नोंद केलेली आताच शिकलेल्या साठ वासष्ट लाख मुलांना या राज्यात नोकरी मिळू शकत नाही कशासाठी राज्य चालवायचं जे राज्य करते आहेत त्यांची जबाबदारी काई काई या संबंधी काही ना काहीतरी करायचं पण या तरुणांच्याकडं झुमकून बघायची तयारी आजच्या राज्यकत्त्यांची नाही आणि त्यामुळं तरुणांच्या मध्ये एक फक्त निराशा हे होते आणि निराश झालेल्या तरुणांनी ही शेवटी देशाच्या दृष्टीनं चिंताजनक स्थिती तयार करते आणि त्यामुळं जो तुमच्या आत्याला काम देऊ शकत नाही त्या लोकांच्या आता त्यावर सत्ता द्यायची नाही उद्याला या सरझला ताण द्यायचा अधिकार हा दिला पाहिजे आणि त्यासाठी फावलं टाकली पाहिजे ते सवर् अतिशय महत्वाचं आहे आणि तो तुला लोकांचा आहे शेतकरीचा वाढ आज काय चित्र दिसत आजची असं दिसत की शेतकऱ्यांच्या मध्ये आत्महत्या वाढल्या किती आमदार आल्या पदरी आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला आज गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जीव दिला जीव काही साधी गोष्ट घर उद्वस्त होत अनेक शंकाच्या घरी येतात हे असताना सुद्धा शेतकरी जीव, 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 जीव देतो कशामुळे गेल्यानंतर कस यमाळ जिल्ह्यामध्ये एकानी जीव दिला शेतकरी जी गुत होता ही चौकशी केल्यावर मी यवतमाळला गेलो ज्याच्या घरात जीव दिला होता त्याच्या घरची चौकशी केली त्याची वायक होती एक मुलगा होता एक मुलगी होती मुलीचं लग्न ठरलं होतं शिकत होता त्या माऊलीला राऊनी विचारलं की तुझ्या मालकांनी झी रुका दिला तिने सांगितलं की आमच्या भागामध्ये दोनच पिक आहेत एक काफूस आणि दुसरं सोयाबीन काफूस आणि सोयाबीनसाठी माझ्या मालकांनी सारख्याचं शत वाजवला काढलं त्यासाठी वेळाला आणलं ख औषध आणली त्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं फी काढलं अतिवृष्टी झाली सगळं फीक नष्ट झालं फीक नष्ट झालं दसक्याच कर्ज जात तस झालं दुसऱ्या वर्षी लालकांनी बँक पैसे देत नव्हती कारण तो झाला सोसायटी पैसे देत नव्हते त्याचं कारण थक बाकी काय करावं त्यांगी खाजगी करून गेला आणि सावकाराकडून कर्ज घेतलं पुन्हा सहाय्य कराव आणि परिणाम काय झालं सोन्यासारखं फी आलं आणि कफाशिव राळ्या नावाचा रोग होतो तो रोग फळजा आणि सगळं फी उचल राहिलं त्याचं ओर्जा जे होत सावकाराच्या कन घेतले ते दुष्काळ तसंच राहिलं थक बाकीदार कर्ज नाही मिळत नाही वांदवली गुंतवणूक करण्याची ताकद नाही आणि असे दिवस साधे एक दिवशी सावकाराने माझे पैसे ताड तो देऊ शकलो त्याच्या घरातली वांदी कोणी व्हायला काढली त्या ग्रस्त्यावर ते सहन लागले मुलीचं लग्न आणि त्यांच्यासमोर घरातली बाहेर आमच्या वांडी वाहत हे वाईट झालं नाही दुसऱ्या दिवशी घेतली घटा घटा खाला आणि झी जीव टाकला शेतकरी जीव असा देतो काहीतरी खाणार नाही त्याची शेती उद्वस्त व्हायला त्यामुळं त्याच्या डोक्याचं कर्ज फेडण्याची चाकण झाली नाही त्यामुळं राजाने या चौकावर जाण्याची भूमिका आज शेतकरी करायला लागले आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार लोक वीस हजार शेतकरी अस्वच्छता करतात याचा अर्थ राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या फसव हवं त्याचं लक्ष दिलं नाही हाच त्याचा निष्कर्ष आहे आणि आसपासच्या शेतकऱ्यांची थांबायची असते महिलांची अत्याचार थांबायचे असते तरुणांच्या हात्याला थांब द्यायचं असेल तर राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे व तो बदल कसा करायचा उद्या केला वीज केला मग त्याचा अधिकार तुला सगळ्यांना मिळेल आणि तो अधिकार मिळाल्याच्या नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही मतदार केंद्रात जाणार आणि जी का तुमच्या समोर असेल ती आज हा शेतकरी असेल महिला असेल सर असेल यांच्या प्रश्नाची शोध करण्याची ताकद मला विकास आघाडी या संघटनेचा आहे आणि या संघटनेच्या वतीनं या मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्यांनी नाराज भासांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली त्यांच्या उमेदवारीच्या सवय त्यांच्या निश्चिन आहे तुझ्या शेतकरी त्याच्या समोरचं वचन द्यावा लहमत द्या तुम्ही राज्याच लहमत आम्हा लोकांच्या हातावर दिली तर मी तुम्हाला खात्री देतो या प्रश्नांच्या सोडवणूक करण्याच्या साठी आम्ही लोकसत्तेचा उद्या जर सतरा हातात घेतली नाही अनेक वेळेला तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली मी देशाचा स्थिती मंत्री झालो आणि त्यावेळे शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न होता त्याचा सुटका करण्याच्यासाठी सतरा हजार कृषीचा कर्ज लाभ करून टाकलं आणि इतरच नाही नंतरच्या काळामध्ये कर्जाला ही कर्जाला व्याजास दर बारा टक्के होता तो सहा टक्क्यावर आणला तो तीन टक्क्यावर वाढला आणि जिथे जिल्ह्या बँका चालू आहेत त्या बँकांना सांगून काही जिल्ह्यात तो शून्य टक्क्यावर सुद्धा आणला कदाची दृष्टी असते लोकांचं सरकार असून मार्ग निघू शकतो आज ज्यांचे मग ते देवेंद्र फडणवीस असतील त्यांचे सहकारी असतील त्यांना कमी किंमत शेतकऱ्याची नाही त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाड नाही फक्त टीका ठिकाणी करणं एवढंच काम करणाऱ्या लोकांना तुमच्या फश्नाच्या सोडवतीची असता नाही ज्यांना तुमच्या नाही त्यांच्या आम्हालाही असता नाही आम्ही तुम्हाला सुरू करणार नाही मग त्याचा जोगाव तुम्हाला देणार नाही हा निकाल घ्यावं घ्यावा अनेक गोष्टी स्थानिक गोष्ट भाई येखाने ते लाईनी कसे लावायचे हा प्रश्न कुल पाणी सोडणं आणि सेना नदीवर झोभावणं ठीक काम आहे आमच्या आधी आज इथे जे आमदार आहेत शेजारचे जे आमदार आहेत त्यांना अनेक वर्ष आम्ही लोकांनी मदत की लोकांच्या प्रश्न शोधू असा शब्द दिला प्रामाणिक फळानं राहू असं सांगितलं गेलं पण आज कुठं गायब झाले करत नाही या लोकांनी सीना राजेच्या लागलेलं यासाठी शब्द त्यांनी दिला होता लेवज पाणी सोडण्याच्या संबंधी शब्द दिला होता आणि लोक मला सांगतात ति हा शब्द केला आहे अरे लोकांच्या जातो लोकांना शब्द देतो त्याची किंमत केली जात नाही त्यांनी लस वागायचा अधिकार गमावलेला आहे त्यांना मी अनिवासाचा जोगा देणार नाही हा आणि कांतवाळी घेतला आणि हे सांगावं लागलं ठीक आहे तुम्ही तुमची कारखानद्याने वाजवली वाजी काय तक्रार नाही मी तर ज्या काळात या जिल्ह्याचा सौभागवंशी होतो त्याच्या माझं रेकॉर्ड काढा जास्तीत जास्त पैसेदा सांगतील किंवा सहकारी सांगतील त्यांना त्यां मी दिलं हा महाराष्ट्राच्या रेकॉर्ड हिस्सा आहे कुठले काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हाला सगळ्यांच्या हिताची प्रामाणिक प्रामाणिकपर्यंत करतात असे एक सवल माझ्या सरकारचा होता पण नंतर त्या काळामध्ये लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही गावच्या लोकांच्यासाठी लोकांच्या तो नाही असेल तो वाडा असेल तिथे त्यांच्यासाठी नाही जे काही करायचं ते महिलांना अफ्याहीत स्वतःचा स्वार्थ याशिवाय दुसऱ्या गोष्टीकडून लक्ष दिलं जाईल आणि तो स्वतःच्या स्वार्थाचा विचार तो त्यांना आपल्याला येत्यां तिथे सरकारी करण्याची आवश्यकता नाही आणि त्यासाठी आतापर्यंत कौतुक झालं ते खूप झालं आता या निवडणुकीमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या भागाचा निर्धारण निर्णय हा उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे 해야지, 가족이 상륙시도. 아니, 최대 최고급, 아주 위대상급이, 아니 최고급. 야, 선발대가 찾아오자기. 이렇게 총알 쏴오자기. 나라가 얼마나 큰지 보여준다. 우리가 세계 어디에 와야 해, 어디에 세계 나라가 얼마나 크지. 내가 세계 어디에 나가지. 라키셰, 나라가 상당히 세계 최대한자국이니까. त्यांना बरोबर घेतो मी स्वतः त्यांच्यावर बसतो अधिकाऱ्यांना सुचत नाही हे आम्ही बघतो मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या फर्चाची सोडवणूक करण्याची ताकद आम्हाला सगळ्यांच्यामध्ये तुळशी ताकद आणि शक्ती नारायण आवाजावर करा आणि मोठ्या वतांच्या विजय करा एवढेच या ठिकाणी सांगतो आणि खुशा सभा